बस झाला ना, इतकं बसेल ना. बस.
नाही, थोडंसं जाऊ दे आतमध्ये.
आपली काय
हॅलो.
तिकडे लावायला लागेल.
कुठं लावा तिकडे.
नाही, बाहेर आहे. नाही, तो हर्ष घेऊन गेला असेल मोबाईल, तो ट्युशनला घेऊन गेला असेल ना, म्हणून नसेल उचलत तो फोन. नाही, मी आता जाईन ना थोड्या वेळानं.
काढा फाटले.
कोण? हा हा हा. हो का? मी जाईन आता दहा पंधरा मिनिटात घरी.
बघा आमचे हे वृक्षमित्र आबासाहेब साठे, झाडाशिवाय त्यांचं मन लागत नाही.
उघडू नका लोक थांबा थोडं. हे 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 चिपको.
ओके बाबा आबासाहेब, या झाडाबद्दल, नारळाच्या झाडाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बोला.
इकडे बघा,
हा,
काय वाटतं तुम्हाला, हे नारळ जगेल का इथं?
जगायला पाहिजे ना, जगवायला पाहिजे आपण.
जगायला पाहिजे ना, एवढी सर्वांची आपल्या मेहनत आहे तर ते झाड.
सर्वांची मेहनत आहे, जगवायला पाहिजे.
वा वा वा, छान.
इथं बसतात ना.
बघा मित्रांनो, एक नारळाचं झाड पण किती लोकांनी सहकार्य केलं इथं, आणि हे
अभी नाही इतना इतना दूर नहीं जाएगा ना.
कवर चाहिए.
ज्येष्ठ नागरिक पण आलेले आहेत इथं आणि त्यांनी सुद्धा इथं
हे बाळू पाटील आहे, हे झाडं
इंटरेस्ट दाखवला.
हा, ठीक आहे.
लोकांना जगून देतात.
अच्छा.
ला कोणाला लागले तर सांगा.
फ्रीमध्ये झाडं देतो पैसे नाही
हा,
काय ना तुमचं?
देत.
माझं नाव प्रदीप खापरे, मी मलंगगडचा आहे.
मलंगगडचे का तुम्ही?
हम्म.
बघा त्याला आता मस्त त्याचं कंपाऊंड करून टाकलं
आम्ही डायरेक्ट दगडावर झाडं जगवतो, म्हणजे आमचं पण काहीतरी असं
हा हा, शेतकरी
प्युअर ब्लॉकने,
वरती माती बिती टाकून.
आहे तुम्ही,
आणि आता या झाडामध्ये पाणी टाकायला आपल्याला मस्त संधी आहे.
हा,
कधी कोणी येईल बिचारा, एक बाटली जरी टाकेल तरी ते झाडाला एक दिलासा मिळेल आणि एक सहारा मिळेल, आणि ते मोठं झाल्यावर मग आपल्याला सहारा देईल, नाही का?
तुम्ही शेतकरी आहे तुम्ही, सर्व माहिती.
मित्रांनो, हे नारळाचं झाड आम्ही दसरा मैदानमध्ये लावलेलं आहे आणि अनेक तरुण मंडळी आणि बुजुर्ग आपले वयोवृद्ध माणसं सुद्धा इथं आलेत आणि त्यांनी इथं हे नारळाच्या झाडासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
हे तुटणार आहे, नारळ मोठं होणार आहे.
तर मित्रांनो, एक तर हे खापरे साहेब इथं आले आहेत आणि त्यांनी त्यांनी सुद्धा इथं इंटरेस्ट दाखवला आणि खरंच तरुण या वृक्ष लागवडीच्या अभियानामध्ये सामील व्हायला पाहिजे आणि ते खरं मनापासून इथं आले आणि त्यांनी आम्हाला मदत केली, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो.
मग तुम्ही
आपलं नाव काय बोलले, पूर्ण नाव?
माझं नाव प्रदीप खापरे, मी मलंगगडचा आहे, कुंभारली गाव आहे माझं.
हो, कुठे राहायला कुठे साहेब तुम्ही? वा वा वा, छान.
तुम्हाला झाडं लावायला पाहिजे असं वाटतं का?
हो, मला झाडं लावायला पण आवड आहे आणि झाडं जर वाढली तर त्याच्यापासून आपल्याला जी सावली मिळते, शिवाय फळं मिळतात, त्याच्यापासून आपल्याला जो ऑक्सिजन तयार होतो त्याच्यापासून आपल्याला म्हणजे खूपच फायदा आहे.
हां हां वा
ही गोष्ट पहिल्यापासून चांगल्यापैकी माहिती आहे, म्हणून मला या गोष्टीतला इंटरेस्ट आहे.
वा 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 छान. तर तुम्ही आले इथं आणि आम्हाला मदत केली आणि खूप प्रत्येकाने याच्यात सहभाग घ्यायला पाहिजे.
नक्कीच.
धन्यवाद. Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपले स्वागत. आपण काय बोलता का साहेब? दोन शब्द बोला. झाडं लावा झाडं जगवा असं.
हिंदी में बोलूं, हिंदी में
हाँ
हिंदी में हिंदी में बोला.
बोलूं।
हाँ, हिंदी में बोलो ना. जब पेड़ लगाना चाहिए क्या?
पेड़ लगाना तो अच्छी बात है। हमारे इधर थोड़ा गर्मी का वातावरण है, पेड़ लगने से थोड़ा ठंडा वातावरण होएगा, ऑक्सीजन मिलेगा, अपने को छावली मिलेगी, फल फ्रूट मिलते हैं और पेड़ है तो हम है।
वाह वाह छान. आपका शुभ नाम सर?
जगदीश वासुदेव उदासी,
वाह वाह छान. आप कहाँ से?
उल्हासनगर पाँच।
पाँच में. और मुल्क कौन सा आपका?
मुल्क तो अपना ये यहीं पैदा हुआ हूँ,
वाह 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 छान, बहुत अच्छा साहब.
जहाँ पैदा हुआ वही मुल्क हुआ ना।
आपसे मिलके बहुत खुशी हुई और ऐसे वृक्ष लागवड जिधर भी है पेड़ लगाओ अभियान, उधर आप शामिल होंगे, ये मेरी आशा है. मित्रांनो बघा, हे एक वेळ नाद लागला ना झाडांचा, झाड लावायचा, वृक्ष लागवडीचा. बघा हे आमचे दीपक सोनवणे ऊन ताण बघत नाहीये, पण बघा कशी जड बादली पाण्याची आणली त्यांनी. आणि हे बघा असा इंटरेस्ट असतो हा. असा प्रत्येक भारतीयाने जर इंटरेस्ट दाखवला ना तर एवढी झाडं होतील आणि एवढी हिरवळ येईल आणि एवढा गारवा येईल. लोक म्हणतात ना, अरे बापरे काय गरम होतंय बाबा, एवढे उकाडा कस काय. तो उकाडा आपल्याला दूर करायचा आहे. म्हणून हे बघा किती लोक मेहनत घेत आहेत. हो आबासाहेब इकडे बघा ना.
हा,
वा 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 छान. काय मेहनत चालली एवढी?
हे झाड लावायचं आंब्याचं.
वा वा छान.